गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? आज सकाळीच लवकर उठलेलो, पण सगळं आवरत बसलो, ज्यामुळे व्हिडिओ नाही बनवला. आणि खरं सांगायचं ना, काल रात्री मॅच बघत बसलेलो आणि काल दिवसा पण मॅच होती आणि रात्रीसुद्धा मॅच होती. सो सगळा दिवस मॅचमध्येच गेला आणि त्यात जरा तब्येत पण डाऊन होती, तर निवांत झोपून बसून झोपून बसून मॅच बघत होतो. त्यात आईचा इश्यू थोडासा, ती धडपडत होती, तिला जमत नव्हतं, तिचं थोडंसं बिघडलेलं, त्याच्यामुळे त्यात वेळ गेला आणि काल व्हिडिओ पण नाही बनवले. आणि बेस्ट म्हणजे काल आपली women's India team, cricket team world cup जिंकलेली आहे. So congratulations team India. सगळ्या क्षेत्रात मुली आहेत, आता वर्ल्ड कपसुद्धा आपल्याकडे आला आहे. So enjoy. आमच्याकडे एक कावळा आहे, बघा, जोपर्यंत त्याला खायला घालत नाही ना तोपर्यंत ओरडत राहणार, आणि बाहेर दिसलं की चालू झालं काव काव काव. इथे असं त्याला खायला घालावं लागतं. आता वैतन बसला, हा बघ. आहे का, असं आहे त्याचं. चला, चहा नाश्ता तर लवकर झाला, आवरलं आहे सगळं. थोडंसं जेवणाचं काहीतरी करायचं आहे. आहे जेवण रात्रीचं, पण डाळ भात लावायची आहे. चला आता ते करून घेऊया. आणि आज आहे तुळशीचं लग्न, त्यामुळे जायचं आहे तिकडे. काल थोडीशी तयारी करायला जाणार होतो, पण ही आई त्यात पडली, त्याच्यात मग तिला थोडीशी म्हणजे पोट बिघडलेलं, तर त्याच्यामुळे म्हटलं असू दे, उद्याच जाईन. तर चला आता जाऊया, आवरून घेऊ, मग जाऊ तिकडच्या घरी. आता या पावसाचं तुळशीचं लग्न लावावं लागणार वाटतं. तुळशीचं लग्न आहे तरीसुद्धा पाऊस दसऱ्यापर्यंत ठीक होता. दिवाळी आता झाली, दिवाळी संपली, तुळशीचं लग्न आलं. कधी जाणार रे बाबा, पुढच्या वर्षी यायचं आहे की नाही? आता येतो आमचा पार्सलवाला, पण आता हे पावसाचं काय, छत्री घेऊन फिरायला लागतं यार. अवघड आहे रे बाबा, अवघड आहे. बाहेर येऊन थांब म्हटलं नाही, कुठे आहे काय माहीत. घेऊन जा काहीतरी पावसा घ्या, पावसा काहीतरी घेऊन जा.
हा होय जा, हैराण होऊ झाला. इथं जागरण एवढी आहे ना,
कसलं रे जागरण?
बारी होती काल रात्री.
बारीक जातं, बारीक जातं.
हा मी करतो.
तू करतं?
आणि समोरचं बुवा लवकर गेलो.
<laughs>
आरशा दुसरी बारी होती त्याची, पाऊण तासच गेलो.
पाहून लवकर गेलं.
आणि मी मागा शेवटची मध्ये शेवटच्या दो ह्या बारी दोन वाजेपर्यंत करूची ला, म्हणजे दोन तास करूची लागली.
हम्म. किती आहे? नऊशे नऊशे बावीस आहे ना?
तीन तास. दोनशे बावीस.
मारताय.
हैराण झाले माहिती आहे. पुन्हा त्याच्यात ही पार्सल.
आपले पार्सल आलेले आहेत. मेन म्हणजे काय मागवलं माहिती आहे, माझ्याकडे पाणी नव्हते आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम एक होत होता की मला बाईकचं किरकोळ काम करण्यासाठी सुद्धा बाहेर जावं लागत होतं. म्हणजे चेन ॲडजस्टमेंट म्हणा किंवा जे छोटे छोटे जे पार्ट्स आहेत ते खोलायला सुद्धा ना बाहेर जावं लागायचं. इंडिकेटर खोला, हे खोला, ते खोला, प्रत्येक गोष्टीला बाहेर जावं लागायचं. त्याच्यामुळे म्हटलं पाणी आपल्याकडे पाहिजेत, सो ते मागवलं आहे. इकडच्या घराकडे जस्ट आलो आहे आणि मरणाचा पाऊस पडतोय, काय खरं नाही. गाडी इथं अंगणवाडीच्या इथे लावली आहे. चला आता गणित आता आहे तिकडं, त्याला घेऊन येऊया. हे पावसाचा अंधार पडला एवढा आणि अजून सगळी तयारी करायची आहे. गणेश आता तयारी करतोय, बाकीची माळा वगैरे तयार करतोय. तर आता बाकीचं ठीक, पण मेन झालं की ऊस आणायचा राहिला आहे. आता ऊस आणायला जातो, बाकीचं झालंय सगळं. शेवटी दादाची गाडी घेतली आणि आलो. पर्याय काय नाही, पाहिजे तर होतं, सो इथलं जाऊया. आणि आता सगळं घेतलंय, फक्त आता सचिनचे चुरमुरे वगैरे घ्यायचे आहेत, तेवढं घेतो आणि निघतो. आणि पाऊस परत चालू झालाय, काही खरं नाही पावसाचं. काय धुमशान घालतोय देव जाणं. लगीन लावायला देतोय की नाही काय माहिती रे बाबा. काय खरं नाही, भरपूर पाऊस आहे. पळापळी. आता गाड्यांकडे जाणार, मग सगळं घेणार. जसा पाऊस कमी झाला ना तसं मी आणि गणेशदादाने दोघांनी मिळून हळूहळू एक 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 म्हणजे तीन घरांचे होतं तर एका एका घराची करत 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 मग असं सगळ्यांची तयारी केली. सचिन आणि जितेंद्रसुद्धा होते, त्यांनीसुद्धा मदत बऱ्यापैकी केली, त्याच्यामुळे सहज शक्य झालं ते. आता आमच्या घराची तयारी करतो, मग जाणार बागेतल्या घरी.
पाऊस भरपूर होता, त्याच्यामुळे काय जास्त करता नाही आलं, पण ठीक आहे. पाऊस जसा गेला तशी पटापट तयारी करून घेतली, म्हणजे तिन्ही घराची करून घेतली, गणेशदागडची, समोरच्या बागेतल्यांची आणि आमची. चला आता प्रसाद वगैरे सगळा तयार करून आणला आहे, विडा वगैरे ठेवला, हे काम झालं. रांगोळी जराशी घातली, त्याच्यावर हळद कुंकू वगैरे घातलं पाहिजे. आता दिवे आणि पणत्या तयार करून घेतो.
ए वो पकड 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 वरती पकडा.
फुलला नाही या
खुल्ला नाही.
लिकेज हा, पण दोन ठिकाणी, दोन तीन ठिकाणी लिकेज हा.
भाई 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 वरती पकडा. नाही भाई, ते पण लेके जा पकड.
आई मातेचा विजय असो. चला आता आपण मंदिरात आलोय. मंदिरातली आरती झाली की मग मंदिरातलं तुळशीचा विवाह असेल.
गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी
नर्मदा.
कावेरी शरयू महेंद्र तनया मन्मथे वेदिका क्षिप्रा वेदवती त्या चांगल्या गंडकी पूर्णा पूर्ण समुद्र सरिता कुर्यात मंगल.
मत्स्यापासून चारिते नररे पर्यंत झाले कृते त्रे त्रे वामन परशुराम तिसरा श्रीराम से तापदे से सात अवतार मग तो द्वापारीचा आटो श्री कृष्ण कलिमाजी बोधनवा कलंके पुढे धाव कुर्या सदा मंगल.
लास्ट लाव लाव. जोरात दूर.
वेळी वागली सेवा केलेल्या मान्य करून घे. चरणांपर्यंत असलेल्या सगळ्या मुला माणसांचा, गुरावासरांचा सगळ्यांचा रक्षण कर. आजपर्यंत जशी कृपादृष्टी ठेवलीस, यापुढे कृपादृष्टी ठेवून रक्षण कर, कल्याण करण्याचा सांभाळ कर महाराजा.
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि तेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुवररं विघ्नेहर ओजरं ग्रामोरां अंजन सन्नितं गणपती कुर्या सदा मंगल शुभलग्न.
सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मन्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्याक्षता मंगल
शुभ लग्न सावधान.
आली लग्न घडी जमी पनवरा घेऊनिया वागरा ते मधु पर्क पूजन करा अंतस्फटा ते जरा दुष्टान दुष्ट वधूवरान करिता दोघे करा विउभी वाजंत्रे बहु गलबलान करणे लक्ष्मीपते मंगल शुभलग्न सावधान.
हळूहळू बाराशे बारा महिला पाऊस पडला ना, बारा महिला थोडंसं ऊन बघायचा, बारा महिला पाऊस बघायचा.
ए पाय तुळशी माती आई ही Mandar Narkar वेगवेगळी सेवा केली ती मान्य करून घे आणि असे वर्ष सेवा करून घे.
मंगल
सावधान.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुणा साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरिन
कथिती कीर्ती करा उज्ज्वल गृहोक्ता श्रम तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभलग्न.
आले पदावरा घेवोनिया वागरा मधुपर्क पूजन करा अंतस्पटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करणे दोघे करा विभुवी वादांत्री बहु गलबला न करणे सूर्या सदा मंगल. गोविंद पूजगुणी गोऱ्या शशा कानना पाचूचे पद स्थळी परमणी श्री देवकी नंदना शुभ लग्न.
किरण्या, हय घेऊन ये. किरण्या. ए, किरण्या. हय घेऊन ये, हय घेऊन ये. किरण्या, हय घेऊन ये.
पेट्रोल आता पेट्रोल.
आगे मध्ये मधून आलं छायलेलं बाजू पेटवलं. वा.
नाही तर काय, तुला काय लागतं? तुला लागतं.
अरे गरम हो ना तो.
नाही तर काय तुला भाई जेवायचं.
अरे असं वर कर, धक्का धक्का वर.
नाही, नाही, भाई हय बाहेर ये दिसत वरचा. अरे
अरे अरे अरे अरे
अरे बरोबर गेलो अगदी.
मस्त गेलो.
अरे सोडलंय मी.
अरे देवा.
माहित आहे आपल्या. जाणार जाणार तो.
अरे नशीब तो
नाही नाही गेलो.
झाडाच्या वर गेलो की गेलो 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 आता गेलो.
आता स्पीड पकडला.
येडास की
काय तुझं तुझं नाव नाही ते बोलणार येणार.
अगे टीव्हीवर बघ.
अगे त्याच्यावर लिहून पाठवला होता.
टीव्हीवर बघ, दाखव. लॉन्च केला.
काही गेलो.
लय लांब गेलो ह्यो, ह्यो.
अरे सोडलंय मी. नाही तर- नाही तर सोडतो.
हम्म?
किती होऊ शकतात झूम तुझं?
Zoom four x eight x नाही जात.
किती होता तर बघू आपण.
एट एक्स होणार. पार्टनर.
माका बाई बरं लागतं.
फोन कर.
हा, खंय जावचा? हा, त्याच्या हा नक्कीच बावड्या.
ते काय D S L R हवं, डी एस एल आर बरोबर.